कस्पटे वस्ती वाकड परिसरामध्ये आनंद सोपान कस्पटे यांच्या निवासस्थानी तालरूप सांस्कृतिक केंद्राच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडण्याचं काम आनंदा सोपान कस्पटे आणि परिवार करते. या सांस्कृतिक केंद्रात नामवंत प्रशिक्षक वॉयलन सपनाताई दातार, गायक अरुण महाराज येवले, तबला मनोज देशमुख, कथ्थक फाल्गुनी कुलकर्णी, पियानो कीबोर्ड सुधीर टेकाळे हे ज्ञानदानाचं महान कार्य करतात.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण कस्पटे वस्ती परिसरातील जे काही आनंद सोपान कसपटे आहेत त्यांच्या घरी आलेलो आहोत. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर त्यांनी अनेक वर्षापासून ते या ठिकाणी तालरूप सांस्कृतिक केंद्राच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना या ठिकाणी ज्ञानदानाचं कार्य करत आहे आणि ते ज्ञानदानाच्या कार्यामध्ये त्यामध्ये तबला असेल, व्हायलिन असेल, हार्मोनियम असेल, अनेक विद्यार्थी या ठिकाणी त्या संस्थेच्या माध्यमातून घडलेले आहेत. अशाच काही जे काही विद्यार्थी आहेत या ठिकाणी शिक्षण घेत आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी या गणपती उत्सवामध्ये बातचीत करणार आहोत. जो काही तनोर कुलकर्णी या ठिकाणी तबल्याचे धडे घेतो, आपण त्याच्याशी थोडीशी बातचीत करणार आहे. काय सांगशील तू या ठिकाणी शिकतोस, तुला कसं वाटतं आणि या ठिकाणी तबला शिकतो, काय शिकतो तू सांग.
मी तबल्यामध्ये खूप प्रकार शिकतो, त्याच्यात खूप कायदे असतात आणि मला खूप छान वाटतं. मला खूप मजा पण येते. कधी कधी आम्ही मस्ती पण करतो.
यानंतर आपण या ठिकाणी जे काही हार्मोनियम पेटीचे धडे देतात असे आपल्याबरोबर सुधीर टेकाळे या ठिकाणचे गुरुजी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, नमस्कार सर.
आपण या ठिकाणी अनेक विद्यार्थी घडवण्याचं काम करतो आणि घडवत असतानाच आम्हाला तुमच्याकडून रागाविषयी ऐकून घ्यायचं, आम्हाला ऐकायचं आहे आणि तो राग असेल, भूप राग असेल, त्याविषयी आम्हाला थोडंसं वाजून दाखवा.
नक्कीच. या ठिकाणी आपण राग भूप ऐकत आहोत. राग भूपमध्ये एक बंदिश मी तुम्हाला वाजून दाखवतो.
आपण या ठिकाणी आता थांबूया. यानंतर आपण अनेक रागाविषयी माहिती तुमच्याकडून आम्ही घेणार आहोत.
नक्की.
आता जसं आपण भूप वाजवला तसे अनेक रागाचे प्रकार आहेत, वेगवेगळ्या वेळेचे वेगवेगळे राग आहेत, त्याविषयी आपण काय सांगाल?
बरोबर. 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 शास्त्रीय संगीतात खरं पाहिलं तर वेळ हा प्रहरामध्ये मोडला जातो. जसे दिवसाचे 4 प्रहर आहेत. प्रत्येक प्रहरानुसार वेगवेगळे राग हे या ठिकाणी आपण वाजवतो किंवा गायले जातात. तर पहिला प्रहर म्हणजे सकाळचा असतो. तर सकाळच्या प्रहरामध्ये तसं पाहिलं तर राग भूप हा भूपाली असं जे म्हणतो, की पहिले जे वासुदेव वगैरे येऊन आपल्याकडे भूपाळ्या गायचे, तर त्या प्रकारामध्ये हा भूपाळी राग असा मोडला जातो. आणि राग भैरव हा सकाळच्या प्रहरामध्ये वाजवला जातो. म्हणजे थोडक्यात त्याचं रूपांतर पाहिलं आपण तर सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. म्हणजे शांत आणि गंभीर स्वरूपाचा हा राग असल्यामुळे हा शक्यतोवर आपण सकाळच्या प्रहरामध्ये राग भूप हा आणि राग भैरव हा आपण गायला किंवा वाजवला जातो असं आहे. तसंच दुपारच्या म्हणलं तर दुपारचा राग बागेश्री किंवा राग भीमपलास हे दुपारच्या प्रहरामध्ये राग मोडतात. आणि त्याच प्रकारात आपण यमन राग म्हटलं तर हा संध्याकाळी आणि अतिशय प्रसन्न करणारा राग आहे. तर तो संध्याकाळच्या प्रहरामध्ये यमन राग हा सुपरिचित आणि सर्वांच्या परिचित असल्यामुळे आणि तो एक शांतता आणि आनंद प्रदान करणारा राग असल्यामुळे हा राग यमन हा संध्याकाळी शक्यतो आपण गायला जातो आणि वाजवला जातो.
याचबरोबर पावसाचे काही राग आहेत, तर आम्हाला थोडंसं एक पावसाचा राग कोणता आहे आणि एक मन प्रसन्न होणारा तो राग असतो,
बरोबर. हं. ओके.
त्या रागाविषयी आपल्याकडून जाणून घ्यायचं.
पावसाळा म्हणजे प्रत्येक ऋतूनुसार पण बरेचसे राग विभागले गेलेले आहेत. जसं मेघ मल्हार असं आपण म्हणतो, की ज्याच्यामध्ये किंवा बसंत राग, बहार राग हे सगळे पावसाच्या ऋतूमध्ये गायल्या वाजवल्या जातात. जसं असं मेघ जर आपण थोडंसं पाहायचं म्हणलं, तर तो एक आनंद प्रदान करणारा राग आहे. म्हणजे
हा, वा, क्या बात आहे. धन्यवाद, चांगली माहिती आम्हाला दिली. ही माहिती घेत असतानाच आत्तापर्यंत शास्त्रीय संगीतामध्ये अनेक रथी महारथी, अनेक मान्यवर की ज्यांना पद्मश्री, पद्मभूषण, भारतरत्नासारखे पुरस्कार भारत सरकारने प्रदान केलेले, अशा काही लोकांविषयी आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचे की आपल्याला त्याविषयी काय सांगाल त्या लोकांविषयी की असे भारतरत्नासारखे रत्न आपल्या देशामध्ये जन्मले.
खरं पाहायला गेलं तर आपल्या शास्त्रीय संगीतामध्ये अनेक मोठमोठ्या गायकांनी आणि वादकांनी खूप मोठं योगदान या ठिकाणी शास्त्रीय संगीताला दिलेलं आहे. त्याच्यात प्रामुख्याने नाव म्हणजे महाराष्ट्रात आणि कानाकोपऱ्यात पोहोचलेलं नाव म्हणजे पंडित भीमसेनजी जोशी हे तर सर्वांना परिचित आहेतच. त्यांनी अनेक भागामध्ये जाऊन शास्त्रीय संगीताचं रोपण केलं असं आपण म्हणू शकतो. आणि प्रत्येक ठिकाणात आणि गावोगाव हे शास्त्रीय संगीताला पोहोचवलेलं आहे. अभंगाच्या माध्यमातून म्हणा, शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून म्हणा. तसेच आत्ताच राम मराठे पण सध्या आहेत, जे की सध्याच्या नव्या पिढीमध्ये आहेत, किंवा पंडित जसराजजी यांचे शिष्य संजीव अभ्यंकरजी हे पण आहेत, किंवा उल्हासदादा कशाळकर, असे मोठमोठे महान गायक सध्या शास्त्रीय संगीताचं काम हे सर्वांपर्यंत.
आपण नवीन पिढीचा विषय आता घेतला. नवीन पिढीविषयी आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं की तुम्ही आता जी येणारी पिढी आहे, बदललेलं संगीत आणि येणारी पिढी त्याच्याकडे जास्त भरकटून न जाता आपली पिढी ह्या शास्त्रीय संगीताकडे कशी आकर्षित होईल, तुम्ही आताच्या येणाऱ्या विद्यार्थ्याला काय आवाहन करा?
ओके. हं, हं. हं. मी आत्ताच्या विद्यार्थ्यांना हेच आवाहन करू इच्छितो की त्यांनी भरपूर बऱ्याचशा जुन्या गायकांचं शास्त्रीय संगीत ऐकलं पाहिजे, जेणेकरून नवीन पिढी जी आहे ती आता फक्त की रागातले ज्या की मोजक्या आणि छान गोष्टी आहेत एवढ्याच घेऊन ते परफॉर्म करत आहेत. त्याच्यामुळे शास्त्रीय संगीत हा प्युअर राहिलेलं नाही आहे. तर त्यांनी जास्त करून जुन्या आणि मोठ्या लोकांचं शास्त्रीय संगीत ऐकलं तर त्याच्यामध्ये त्यांना खूप खोलवर किती रागात ज्ञान असते तर हे त्या मुलांना आपसुकच त्यातून कळेल. म्हणून त्यांनी जास्तीत जास्त मोठ्या लोकांचं आणि प्युअर शास्त्रीय संगीत, हे घराणेदार शास्त्रीय संगीत ऐकलं पाहिजे, जेणेकरून त्यांना त्या रागाची उलगडता तिथे त्यांना ऐकायला मिळेल. आणि पूर्वी जे 4-4 तास राग गायचे, तर ॲक्च्युली खरं म्हणजे काय राग शास्त्रीय संगीत असू शकतं, जे की शास्त्राला धरून शास्त्रात बांधलेलं संगीत म्हणजे काय असू शकतं, तर हे तेवढा वेळ ऐकल्यानंतरच त्यांना ते आत्मसात होईल. म्हणून नवीन पिढीने या बॉलिवूड आणि हॉलिवूड संगीताला न भरकटता त्यांनी शास्त्रीय संगीताकडे जास्त वळण्याची त्यांना गरज आहे. तर त्यांनी मोठ्या लोकांना जास्त फॉलो केलं पाहिजे, असं मी माझं मत आहे.
अनेक बोल, अनेक सरपाट्या, उतार, अनेक विविध प्रकारचे या ठिकाणी आपण वादन करतो. त्याविषयी आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे की कोणते कोणते मुलांना बोल देता, कसं वाजवून घेता, त्यांचे सराव असेल, विविध प्रकार काय, तुमचं काय म्हणणं त्याविषयी? थोडं थोडं सांगा.
तर बेसिक जेव्हा मुलगा नवीन येतो शिकायला तेव्हा त्याला ह्याच्यातलं काही माहीत नसतं. तर सुरुवातीला त्याची ओळख तबल्याची आपण करून देतो. तसं त्याची शाई म्हणा, ह्याला लव म्हणतात, ह्याला छाट म्हणतात, ह्याला गजरा म्हणतात, अशी सर्व ओळख पहिली करून दिली जाते. नंतर त्यात एक एक अक्षर आपण शिकवलं जातं. त्यात म्हणजे ना असतो, इकडं के, टी, ट, हे असे वेगवेगळे मुळाक्षरं आधी शिकवले जातात. मग नंतर त्यातून कायदा निर्माण होतो, मग रेले असतात, मग नंतर एक एक एक्झाम आपण घेतली जाते त्याच्यातली वर्षातून एक.
भजन कीर्तन असेल, या भजन कीर्तन वाजवण्यासाठी असे जास्त बोलाची आवश्यकता नसते. तर त्यामध्ये आपल्याला उतारा आला, त्यानंतर जे काही भिन्न भिन्न तीन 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 ते बोल आहे ते आम्हाला तुमच्याकडून वाजवून घ्यायचे. काय सांगा, वाजा.
आता भजनी ठेका बेसिकली.
ठीक आहे.
धन्यवाद, एकदम सुंदर. या सर्व संगीताची आपण या ठिकाणी माहिती घेतली. तालरूप सांस्कृतिक कला केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आनंदराव सोपान कसपटे हे कार्य करत आहेत, त्याचबरोबर त्यांचा मुलगा या ठिकाणी त्यांच्याच मध्ये सहभागी होऊन या विद्यार्थ्यांना सहकार्य करतो आणि या केंद्रामध्ये त्याची मोठी मदत असते. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार, काय सांगता या आजच्या तुमच्या सांस्कृतिक मोठं केंद्र आहे, अनेक विद्यार्थी या ठिकाणून घडून बाहेर पडले आणि याची आजकालच्या पिढीला फार गरज आहे, त्याविषयी काय सांगाल? नाव सांगू.
नाव माझं शुभम कसपटे. 3 वर्ष झाले आम्ही हे सांस्कृतिक केंद्र चालू केलेलं आहे, तालरुप सांस्कृतिक केंद्र. भरपूर विद्यार्थी आपल्या क्लासमध्ये आपल्याकडं व्हायोलिन, तबला, कीबोर्ड, गायन, कथ्थक असे वेगवेगळे प्रकारचे वाद्य इन्स्ट्रुमेंट याचे शिक्षण प्रशिक्षण दिले जाते या क्लासमध्ये. तसेच भरपूर विद्यार्थी या क्लासमध्ये आहेत. आपण गांधर्व विद्यालयाच्या परीक्षा ह्याच्यामध्ये घेतल्या जातात. प्रत्येक वर्षी एक एक परीक्षा असते, त्याचं शिक्षण अभ्यासक्रम पण आपण शिकवतो त्याप्रमाणे. तसेच आपण मुलांना प्रोत्साहन करण्यासाठी वर्षातून एकदा तरी एक नाही तर दोन कार्यक्रम आपण ठेवतो की त्यांना स्टेज डेअरिंग होण्यासाठी, तसेच लोकांसमोर त्यांचं सादरीकरण न घाबरता सादरीकरण होण्यासाठी आपण असे वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो या तालरुप सांस्कृतिक केंद्रामध्ये.
आता येणारी जी पिढी आहे, हे लहान लहान मुलं जे आहेत ते या सांस्कृतिक केंद्रामध्ये या विद्येच्या माध्यमातून तुम्ही घडवणार आहात आणि घडवत असताना त्यांनी याच असणाऱ्या संगीताकडे आकर्षित झालं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांना आवाहन करायचं.
आजकालची पिढी बाहेरच्या गेममध्ये किंवा असंच वेगवेगळ्या छंदांमध्ये गुंतलेली असते, तर त्यांनी सांस्कृतिक ह्याच्यामध्ये की गायन असं सगळ्या वादनामध्ये यावं, कारण ह्याने एकच होतो की मन शांत राहतं किंवा अजून त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष राहील, यासाठी खूप चांगल्या गोष्ट आहे गायन, तबला हे सगळ्या गोष्टी.
धन्यवाद. आता आपण पाहिलं, या ठिकाणी आल्यानंतर आपलंही मन प्रसन्न झालं आणि संगीताच्या माध्यमातून ही जी येणारी पिढी आहे इकडे तिकडे न भरकता त्यांनी या असणाऱ्या संगीतामध्ये यावं आणि जे या संगीतामधून देशाचे भारतरत्न झाले असे अनेक रती महारथी मान्यवर त्यांचे आशीर्वाद घ्यावेत, त्यांच्याबरोबरीने आपण काम करावं. हे करत असतानाच या पिढीने निश्चित येण्याची गरज आहे असं आपल्याला शुभम कसपटे यांनी बोलून दाखवलं. आत्ता आपण या ठिकाणी थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, कस्पटे वस्ती, वाकड.